फोन आला स्वामी, उचल. कुणाचा आहे?
हा.
आला ना?
मी कट केला आता.
बोल ना, कुणाचा फोन आहे? समर्थ, तू बोल, जाऊ दे.
आज हम लोग पहुंचे एनिमल देख.
बोल, कोणाचा फोन आहे? समर्थ, कुणाचा फोन आला आहे?
हॅलो.
हम्म.
हा, मला विचारचा फोन आला.
हम्म.
हॅलो, माझा विचार येतो मी.
हां.
हा, कासाला गेलाय का तू? हा, येतो मी कासला. हा हा, मला विचार पेन्सिल लावून दिली, बुक लावून दिली. हा, येतो. हा.
हम्म. आता कुणाचा आला? बाबांचा आला का बघ बरं. बोल बोल बोल, बाबांशी बोल.
नाही, त्यांनी मामा.
हां, बोल ना मग.
हॅलो, हा त्यांनी मामा, येतो मी शूटला.
बोल हां.
दादा मा दादा मामा तिथे.
हम्म.
दादा मामा, येतो मी शूटला. हा, तुम्हाला भेटून आहे
तुम्ही या इकडे, इकडे, इकडे या.
इकडे आहे पुण्याला. हा हा, मी तुला माऊली माऊलीचं सांगतो.
मेरी लाल गाड़ी का मुंह है.
हा, माऊली कसे लावायचं बघतो. हा हा, अजून.
पप्पा ऑफिसून आले का बघ बरं.
हॅलो पप्पा, दादूला तिथं ऑफिस, तुम्ही ऑफिसला आहे का? अच्छा, दादूला तिथं सोडून आले का ऑफिसला? हा, तो मला मारतो ना, निमूट नाही देत, तिथं सोडून द्या. हा हा, घरी येऊन द्या.
हं.
हा हा हा.
हं. हां, कोणाचा फोन आहे स्वामी?
पप्पांचा.
हां, बोल ना मग.
हॅलो. नाही, दुसरा फोन आला, दुसरा.
नीट बोलायचं हळू. नीट बोलायचं पप्पांशी.
हॅलो, हा, तुम्ही कुठे आहेत? सोडलं आहे का?
लवकर घरी या सांग. हं.
माझा फोन नव्हता, माझा फोन चांगला आहे. हॅलो दादा मामा, दादा मामा आया तो. हॅलो, हा दादा मामा, तुम्हाला जेसीबी घेऊन ये आणि आणि त्याचे धुण्यासाठी ती थोडी घेऊन ये आणि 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 तू आणि आणि त्याच्यात मग ते हा हा, तू घरी ये. हा हा, येतो मी थोडं. हा हा.
हं. आता स्वामी तू बोल. पप्पांचा आहे का बोल.
नाही, माझ्या पप्पांचा आहे.
हां, त्या त्याला बोलू दे ना. थांब, स्वामीला बोलू दे. स्वामी बोल पटकन. हां.
बोल ना लवकर स्वामी, फोन चालू आहे ना.
माऊली हिरो. हम्म
किवी घेऊन या.
माऊली हिरो. हिरो.
हं.
हा.
काय आणायला सांगायचंय तुला?
खाऊ टीव्ही.
खा. हां,
अशी मला.
बनाना.
हा, माझा फोन नाही बोलतो, माझा फोन नाही.
Banana, apple, टरबूज
तू तू संडे मामा बोल. हा, संडे मामाला फोन लावतो. हा, संडे मामा
आणि
त्यांनी मामा फोन लाव.
आणि काय?
मी दादा मामाला फोन लावतो.
आणि टायटल टायटलची चोली.
अरे पप्पांना फोन लाव ना. हॅलो, हा दादा मामा, तुम्हाला टाटाची ट्रॉली दोन आहे आणि डी आणि डी सी बी आणि ट्रॅक्टर ट्रॅक्टरची ट्रॉली आणि श्यामीला पण ट्रॅक्टर ट्रॅक्टरची ट्रॉली आणि श्यामीला डी सी बी आणि बाबा डी सी बी आणि आणि मला ट्रॅक्टरची ट्रॉली आणि ट्रॅक्टर.
जा.
खूप स्टडी करतो आम्ही. गुड बॉय. माझी पेन्सिल तिथं कासला लावून दिली, बुक लावून दिली माझी कासला आणि पेन्सिल लावून दिली. दादू अजून.